माझे नाव यज्ञिका निवृत्ती भोई. सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्त्री विना घराला घरपण नाही, स्त्री विना घराला घरपण नाही आणि ज्या घरात स्त्री नाही ते घर घर असल्यासारखं वाटतच नाही. या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. कशास आई विणवी ते डोळे उजळ तुझे भार, कशास आई विणवी ते डोळे उजळ तुझे भार, रात्रीच्या गर्भात असे उद्याचा उषद काळ, रात्रीच्या गर्भात असे उद्याचा उषद काळ. पुण्यातील उच्चवर्गीयांच्या धार्मिक दहशतवाद्यांच्या विरोधात मुलींना शिक्षण देणाऱ्या माता सावित्री यांनी केलेल्या या महान कार्यामुळेच वरील काव्यपंक्ती आजच्या तमाम स्त्रीवर्गाच्या उषदकाळाला योग्यपणे लागू पडतात. अवघ्या मानव समाजाची, अहो अवघ्या मानव समाजाची प्रगती करण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले यांनी सावित्रीबाई फुले या थोर समाज सुधारकांनी जातीय व्यवस्थेच्या बाहेर पडून आपले सर्वस्व समाजाला अर्पण करून जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत कार्य केले. त्यांच्या या कार्यामुळेच आज हजारो लाखो करोडो वर्षांपासून जातीय व्यवस्थेत बंदिवात असलेली महिला अबळा सबळा झाली, नवे नवे तर प्रबळा झाली. ज्याला बाईतील ताई कळली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. अहो ज्याला बाईतील ताई कळली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतील पत्नी कळली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला. आणि ज्याला बाईतील आई कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला, तो जिजाऊंचा शिवबा झाला. दिनांक 8 मार्च आज स्त्रियांचा गौरव केला जातो, पण तरीही देखील स्त्रियांसमोर अनेक समस्या आवाचून आहेत. स्त्री भ्रूण हत्या, लैंगिक अत्याचार, जुन्या चालीरीती इत्यादी अनेक समस्या स्त्रियांना भेडसावतात. या समस्या जर दूर केल्या तर नक्कीच स्त्रियांचे कार्यक्षेत्र बदलेल. महिलांनो, तुम्ही आधुनिक जमात स्वतःपासून बदल करा, कारण पुढची पिढी कशी घडवायची हे तुमच्याच हातात आहे. स्वतः खंबीर राहा, जीवनात येणाऱ्या संकटांना जिद्दीने सामना करा, कधीही वाईट गोष्टीचा विचार करू नका. शेवटी एवढंच म्हणावेसे वाटेल की नारी घे तू उंच भरारी, नारी घे तू उंच भरारी, फिरू नकोस माघारी, फिरू नकोस माघारी. हा स्त्री जन्माचा सोहळा, हा स्त्री जन्माचा सोहळा, आनंद आहे हा आगळा वेगळा, हा स्त्री जन्माचा सोहळा. धन्यवाद.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.